नमस्कार न्यूज सन मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कोरेगाव नगरपंचायतीचा सुपरफास्ट कारभार विनंती अर्ज दाखल होण्यापूर्वीच दोन दिवस अगोदर ठराव सर्वानुमते मंजूर करण्याची साधली किमया संघाने कोरेगाव शहरातील रिक्षा थांबे अधिकृत करण्याबाबत पत्र दिल्याच्या दिनांकाच्या दोन दिवस अगोदर सर्वानुमते ठराव करून कोरेगाव नगरपंचायतीने सर्वांना आगळा वेगळा धक्का दिला आहे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि संबंधित ठरावाचे सूचक आणि अनुमोदक यांच्यावर पदाचा गैरवापर केल्याबद्दल अपात्रतेचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे मुख्याधिकाऱ्यांनी सादर करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केली आहे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांनी पदाधिकारी व मुख्य अधिकाऱ्यांच्या नावे कोरेगाव नगरपंचायतीतील अधीक्षकांना निवेदन सादर केले आहे याबाबतची माहिती त्यांनी शुक्रवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांना दिली आहे कोरेगाव नगरपंचायतीने चुकीच्या पद्धतीने कारभार करत मागणी अर्ज येण्यापूर्वीच दोन दिवस अगोदर ठराव केला आहे एकूणच हा प्रकार चुकीचा असून मुख्य अधिकाऱ्यांनी राज्य शासनाच्या प्रतिनिधी या नात्याने नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष यांच्यासह ठरावाचे सूचक आणि अनुमोदक यांच्यावर पदाचा गैरवापर केल्याबद्दल अपात्रतेचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्याची मागणी केली आहे कोरेगाव नगरपंचायत हद्दीमध्ये अकरा रिक्षा थांबे आहेत ते अधिकृत करून मिळण्याबाबत अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघाने दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोरेगाव नगरपंचायतीकडे अर्ज केला होता आणि या थांब्यांना अधिकृत मंजुरी द्यावी अशी मागणी केली होती वास्तविक ही परिस्थिती असताना देखील नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे व उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्यासह सूचक आणि अनुमोदक यांनी दिनांक तेवीस जुलै रोजीच्या नगरपंचायतीच्या सर्वसाधारण सभेत ठराव केला आहे सभेच्या कार्यवृत्तांत विषय क्रमांक चोवीस व ठराव क्रमांक चोवीस दोन अन्वये हा ठराव मंजूर केला आहे एकूणच रिक्षा संघाचा अर्जाचा दिनांक आणि नगरपंचायतीने ठराव मंजूर केल्याचा दिनांक यामध्ये तफावत दिसून येत आहे या ठरावामध्ये पदाचा गैरवापर केला गेला असल्याचे स्पष्ट होत आहे त्यामुळे मुख्य अधिकारी यांनी तात्काळ नगराध्यक्षा उपनगराध्यक्ष आणि ठराविक सूचक आणि अनुमोदक यांच्यावर पदाचा गैरवापर केल्याबद्दल अपात्रतेचा प्रस्ताव तयार करून तो जिल्हाधिकाऱ्यांना सादर करावा एक प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी ही कारवाई करावी अशी अपेक्षा अक्षय बर्गे यांनी व्यक्त केली आहे